नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. अत्यंत महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ ठरणार आहे, कारण दोन हजार पंचवीस चालू झालेला आहे आणि सगळ्यांनीच सगळ्यांचे ध्येय, गोल, आरोग्य, स्वप्न सगळ्यांनीच बघितलेले असतील, पण त्या पूर्तीसाठी आपल्याला काहीतरी चॅलेंज करणं खूप महत्त्वाचं आहे आणि तेच चॅलेंज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तुम्हीसुद्धा करा आणि मीसुद्धा मला करणार आहे, त्यामुळे खूप महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ ठरणार आहे. तर सगळ्यात पहिलं चॅलेंज म्हणजे तीस दिवसाचं असणार आहे. तीस दिवस तुम्हाला कंटिन्यू हे चॅलेंज करून बघायचं आहे. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिला नेम म्हणजे पहिलं चॅलेंज जे आहे आपलं ते आहे सकाळी लवकर उठणे. आता बापरे, खूपच अवघड आहे का? नाही, तर सगळ्यांना सकाळी लवकर उठायनं खूप महत्त्व पूर्ण मानलं जाते. बघा, सकाळी लवकर उठायचं म्हणजे कधी उठायचं? चार पाच वाजता उठायचं का? तर नाही, पाच ते सहाच्या दरम्यान तुम्ही उठा. बघा, सकाळी जसं तुम्ही लवकर उठसाल तेव्हा सगळे जे कामं आहेत तुमचे, कोणतेही असू दे, ते वेळेच्या आत पूर्ण होतात. तुम्हाला थोडासा टाईम मिळतो बाकीचे कामं करण्यासाठी, काही नियोजन करण्यासाठी, बाहेर जाण्यासाठी. त्यामुळे सकाळी लवकर उठणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिले उठल्या उठल्या तुम्हाला जे आहे एक ग्लास जे आहे नॉर्मल पाणी करून प्यायचं आहे, जेणेकरून दिवसभर तुमच्यामध्ये जी ऊर्जा असते ती चांगली राहील व पाणी पिणं खूप महत्त्वपूर्ण आहे आपल्या शरीरासाठी. त्याच पद्धतीने सकाळी उठल्यानंतर सगळे तुमचे जे काम आहे ते झाले असतील तर थोडंसं कवळं ऊन घेत जा. कवळं ऊन खूप चांगलं असते आपल्या डोळ्यांसाठी, आपल्या आरोग्यासाठी. त्यामुळे ऊन घेणंसुद्धा कवळं खूप महत्त्वपूर्ण मानण्यात आलेलं आहे. आता दुसरं चॅलेंज दुसरं चॅलेंज काय आहे तर प्राणायाम करणे, योगा करणे, व्यायाम करणे. आता बा आता आपल्याला एवढा टाईम असतो का की खरंच सकाळची एवढी धावपळ असती, सगळ्यांच्या मागे खूपच काम येतं, डब्बा आहे, टिफिन आहे, बाहेर जायचे, ते सगळ्यांमध्ये व्यायाम करायला खरंच टाईम असतो का? तर मी सांगेल की टाईम हा आपण दिवसातून कधीही काढू शकतो. त्याच्यासाठी तुम्हाला तीन तास जे आहे तुमचं पोट रिकामं असेल तर त्यावेळी तुम्ही कधीही व्यायाम करू शकता, प्राणायाम करू शकता. सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, पण महत्त्वपूर्ण म्हणजे तुमचं पोट जे आहे ते रिकामं असलं पाहिजे. तुम्ही तीन तास जे तुमचं जेवण आधी घेतलेलं असलं पाहिजे तेव्हाच तुम्ही ह्या गोष्टी करू शकता आणि कुठ कधीही आपण प्राणायाम करू शकतो. बघा, प्राणायाम खूप महत्त्वपूर्ण आहे आपल्या शरीरासाठी, त्यामुळे तुम्ही ते कधीही करू शकता. त्याच पद्धतीने तिसरं तिसरं चॅलेंज आहे तुम्हाला एक डायरी घ्यायची आहे. डायरी कशासाठी? तर डायरी तुम्हाला तुमच्या रोजचे कामं लिहिण्यासाठी, तुमच्या कामाचे व्यवस्थित नियोजन करण्यासाठी, तुमचा वेळ वाचवण्यासाठी आणि तुम्हाला काय करायचं आहे हे तुमच्या डोक्यात फिट व्हावं त्याच्यासाठी तुम्हाला डायरी घ्यायची आहे. डायरीमध्ये छान पद्धतीने तुम्हाला तुमचं रोजचं शेड्यूल लिहून ठेवायचं आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही काय चांगलं केलं, कशा पद्धतीने केलं, कसं नियोजन केलं, हे सगळं लिहिण्यासाठी तुम्हाला डायरी आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही डायरी नक्की घ्या. त्याच पद्धतीने आता बघा, आपल्याला आता सगळं तर झालं आहे, डायरी पण घेतली आहे, तर तिच्यामध्ये आपण लिहिणार आहोत. आता हे सगळं झालं, त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, देवाची पूजा खूप महत्त्वाची असते. तुम्ही कोणताही ज्या देवाला मानत असाल त्या देवाची तुम्ही पूजा करा किंवा एखादं करत असेल तर तिथे जाऊन बसा. बघा, तुमच्या मनामध्ये सतत विचार असतात, चिडचिड असते, कारण प्रत्येक गोष्टी ही प्रत्येक वेगवेगळ्या टायमाने चालत असते, त्यामुळे आपले विचार आचार बदलत असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, देवाजवळ बसायचं आहे. देवाजवळ बसल्यानंतर तुम्हाला तुमची पूजा अर्चना जी पण तुम्ही करता त्या पद्धतीने करून घ्या. नंतर तुम्हाला आत्मचिंतन करायचं आहे, म्हणजेच काय करायचं आहे, डोळे लावून बसायचं आहे. तुम्ही काही जी पूजा केली आहे ती ठीक आहे, थोड्या वेळ पाच दहा मिनटं तुम्ही देवाकडे छान पद्धतीने खाली बसा, डोळे लावून घ्या, मस्त छान पद्धतीने तुम्हाला एखादा मंत्र आवडत असेल तर तो घ्या, न नसेल घ्यायचा तर नका घेऊ. डोळे लावून फक्त पंधरा मिनटं शांत बसा किंवा पाच मिनटं बसा आणि देवाचं नामस्मरण करा. सगळे विचार बंद होतात, एक ऊर्जा निर्माण होते, एक चांगली पॉझिटिव्हिटी आपल्यात येते आणि आपण खूप चांगल्या पद्धतीने पुढचे कामं करण्यासाठी प्रोत्साहन आपल्याला मिळत असते. हे सुद्धा चॅलेंज तुम्हाला घ्यायचंच आहे. त्याच पद्धतीने छंद, जे तुमच्या आवडीचे कामं आहेत ते तुम्हा तुम्हाला करायचेच आहेत, जेणेकरून तुमच्या स्वतःसाठी तुम्हाला थोडा वेळ देता येईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमचे छंद वेगवेगळ्या पद्धतीचे असू शकतात, कोणाला कुकिंग, कोणाला लिहिणे, वाचणे, कादंबऱ्या ऐकणे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण आपल्या रोजच्या जीवनात सामील करून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे की छंद जोपासायचा आहे. बघा, आता तुम्हाला जे आवडतं ना ते करा. बघा, आपण जेव्हा आपल्या आवडीचे कामं करतो, गोष्टी करतो ना, तेव्हा त्या ज्या गोष्टी करत असतो त्यामध्ये खूप मग्न असतो, कोणत्याही पद्धतीचा ट्रेस नसतो, कोणत्याही पद्धतीचे विचार तिथे चाललेले नसतात. आपण ज्या गोष्टी करत असतो त्यातच आपण खूप चांगलं मन लावून त्या करू शकतो. त्यामुळे खूप महत्त्वपूर्ण आहे तुमचा छंद जोपासणे. त्याच पद्धतीने तुम्हाला दिवसातून थोडी तरी झोप घ्यायची आहे, म्हणजेच त्याला म्हणतात वामकु वामकुक्षी. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, आता खरंच टाईम असतो का झोप घेण्यासाठी? लेकरं आहेत, कामं आहेत, बाहेर जायचं आहे, ऑफिसला जायचं आहे, यामध्ये झोप कधी घ्यायची? तर झोप घेतल्याने काय होतं, तर थोडा पाच दहा मिनटं का वेळ काढून तुम्हाला थोडं झोप घ्यायची आहे. आता जे घरी आहेत ते घेतील, पण जे ऑफिसला वगैरे जातात ते कसे झोपणार? तर त्यांनी फक्त काय करायचं आहे, खुर्चीवरच बसा, शांत डोळे मिटून घ्या आणि सगळं विचारांना बंद करून शांत श्वास घ्यायचा आणि सोडायचा. बघा, खूप चांगल्या पद्धतीने विचारणा विचार जे असतात ते तिथे थांबतात आणि एक नव्याने जेव्हा आपण ह्या क्रिया करतो, एक नव्याने विचार येतात, एक प्रोत्साहन येतं, एक चांगली सकारात्मक ऊर्जा निर्माण होते व आपण जे काम करत आहे ना ते खूप चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो. त्यामुळे ह्या गोष्टी खूप करणं महत्त्वाच्या आहेत आणि हे सगळे ना आपल्याला तीस दिवस कंटिन्यू करायचं आहे आणि काय रिझल्ट येतात तुम्हाला माझ्यासोबत शेअर करायचे आहेत.
त्याच पद्धतीने काय करायचं आहे की घराची स्वच्छता, स्वतःची स्वच्छता करणं खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला वातावरण चांगलं ठेवायचं असेल, पॉझिटिव्हिटी राहायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आता घराची स्वच्छता करायची म्हणजे एकाच दिवशी सगळे कामं काढायचे नाही. तुम्ही एकच कोपरा घ्या आणि एकच कोपरा साफ करा, जेणेकरून तुम्हाला खूप छान पद्धतीने चांगलं वाटेल व पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होईल. त्याच पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला हेल्प म्हणजे दुसऱ्याला मदत करायची आहे. बघा, जेव्हा आपण दुसऱ्याला मदत करतो ना तेव्हा खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला वाटत असतं. बघा, एखादं काम कोणी करत असेल, तुमच्याकडे मदत मागितली असेल तर तुम्ही त्याला थोडीशी मदत तरी केली पाहिजे. आता मदत करणे म्हणजे तुम्ही काहीही करू शकता. जर एखादं काम असेल तर त्यामध्ये मदत करणे त्याही माणसाला चांगलं वाटतं आणि तुम्हालाही खूप चांगल्या पद्धतीने वाटू शकतं. तर अशा पद्धतीने छोटे छोटे नियम पाळून आपण दोन हजार पंचवीस खूप चांगल्या पद्धतीने नक्कीच घडवू शकतो, आपल्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचू शकतो. तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि जेणेकरून मी असे छोटे छोटे व्हिडिओ घेऊन येत असते, त्यामुळे बेल आयकनही प्रेस करा.